गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
तू एक बाई बावळट मला म्हणते गटुड्यात ठेवले बघ वालानीवर इस्त्री कप, तरी मी म्हणतो इस्त्री केलेले कपडे गटुड्यात कसे. बरं ऐक,
अहो मला नाही ध्यान राहत, ही कळतंय सगळं, म्हणून म्हणलं ठेवलंय का काय गटुड्यात.
बर बर एक ऐक, मी काय म्हणतोय, माझं गावात थोडं काम आहे, काय मी ते काम बी करून येतो आणि दूध बी घालून येतो, मला जरा उशीर लागल, लय काला काला करू नको, आलो मी लगेच.
हा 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 हा. बर बर, या लवकर. या या.
मला बी दादा म्हणते ती, आपल्या जर का कोणी नादी लागलं तर आपण बी असा माणूस आहे, एका एकाची वाट लावू शकतो. दादा तसाच वादा. आपल्या जर कोणी वाचो वेगळे बोलला तर बाबा आपला अकलेचं औषध. जर का कोणी नळला आपला डायरेक्ट एकच विषय असतो, तोलडा. आपलं एक काम करायचं.
काय करायचं तुझं काम?
अहो कामाचं तर जाऊ दे, काय तुम्ही सारखेच काम करताय. खरं सांगतो मी, तुम्ही अकलेचं औषध घ्या, त्याशिवाय तुम्हाला काय जमणारच नाही.
नको रे बाबा, इथं भेटलाय तिथं नको भेटू तू,
अहो काय तुम्हाला करायचंय?
ते अकलेचं औषध तुलाच मुबारक.
अहो तुम्हाला कसलं टेन्शन घरचे येणार नाही, टेन्शन मध्ये राहताय तुम्ही.
तुला काय करायचंय?
मी बघा कसा मन मोकळा राहतोय.
आम्ही टेन्शन, तू मन मोकळा राहतोय म्हणजे कशामुळे माहितीये का? त्या अकलेच्या औषधामुळं.
बघा की तुम्हाला जाऊ, तुम्ही नुसते माझ्या तर बघा का, मी लगेच घेतो माझ्यासाठी. अहो बघा तर, हो का
मला नको बाबा, तू घे, तुला घ्यायची तर. अवघड आहे का तुझा अर्जुन.
हा, लय भारी, तुम्ही माझ्या तर बघा.
मला नको बाबा, मला जाऊन दे, जाऊ नाही, मला नाही घ्यायची,
हो का, नाही जर घेतलं तर मग तुम्हाला सांगितलं ना, मग मी आयुष्यात बोलायचो नाही.
मला घ्यायची नाही.
तुम्हाला माझी शपथ आहे, माझ्यासाठी घ्या, परत नाही, परत नाही, नाही ना.
ज्यावेळेस मला घ्यायची नाही त्यावेळेस तुला सांगेन, मला आत्ता घ्यायची नाही.
ह्या वेळेस फक्त माझ्यासाठी, माझ्यासाठी.
तर तू घ्यायचं का?
हा इकडं बसू या साईडला, कोण नाही तुझं आपलं इकडं.
तुम्ही बघणार, चल तिकडे
एकदम तुमच्या डोक्यातलं टेन्शन जाणार.
बघतोच मी आज.
बघा मला आहे का टेन्शन काय कुठलं? हा ना, काय नाही, लय भारी आहे. काय नाही होत. हा ना, हा ना, हा ना, हा हा ना, माझ्यासाठी.
ए यार कसलं लागतं कडवट. अरे बाद झाले,
हा नाही घ्या, काय नाही. अहो, मी आहे तुम्हाला सोडून नाही जात.
कशी पेता रे तुम्ही हे?
अहो तसंच प्यायचं, थोडं थोडं सुरुवातीला होतं तसं, एवढं तेवढं काय तवा. घ्या घ्या गोटामध्येच. हा ना, हा ओके झालं. इकडे द्या परत तुम्ही घेणार चाल खिशे बिशे तुमचे आभाळ कोसळायचं. मी ठेवतो माझी.
अरे अर्जुन, तू पेता कसं तुम्ही एवढी?
हा अहो हे जितकं चांगलं औषध आहे ना, तुम्ही दवाखान्यात जाताल कुठं जाताल काय नाही,
नाही नाही, पण टेन्शन जात का खरं?
अहो कळेलच की तुम्हाला. आता मी कशाला सांगतोय कोणाला काय, शब्दानं कोणाला बोलणार सुद्धा नाही.
हा.
अर्जुन.
बोला की अण्णा.
मला आकल्याचं औषध दे अर्जुन.
देतो देतो, जरा वेळ बसा जरा शांत.
दे लवकर औषध दे, औषध.
हो, देतो देतो, बसा जरा शांत, शांतता घ्या जरा, शांतीला धरा. यायला, हातानं उद्योग केला, हे आता आपल्या चांगलं ठेवायचंय. चल बाबा, आपलं आपण तरी जाऊन कमीत कमी घरी तरी सांगू, बाबा पिऊन पडला. घरची एक मोकार बघत ढूंढत कुठ कुठं बसायची, उगाच नको त्याच्या नादी लागून रे, वाटोळ करून घेतलं हाताने, काय नाही खरं.